येणाऱ्या विधानसभा निवडणुकीकरता प्रभारी श्री भूपेंद्र यादवजी, सहप्रभारी अश्विनी वैष्णवजी, माननीय देवेंद्रजी यांनी काल आणि आज 30 पदाधिकाऱ्याच्या कोर ग्रुपची बैठक आयोजित केली. या बैठकीमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भाने 97,000 बूथवर बूथ सक्षमीकरण, शक्ती केंद्राचं सक्षमीकरण, मंडळ स्तरावरचं सक्षमीकरण याबद्दलची चर्चा सुरू आहे. आजही चर्चा सुरू होणार आहे. पण काल महायुतीच्या मित्रपक्षाबद्दल कुठलीही चर्चा कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी बैठकीत केली नसताना माननीय एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा पवाराबद्दल कुठलीही टिप्पणी केली नसताना सुद्धा सूत्राच्या आधारावर, सूत्राच्या आधारावर, सूत्राच्या आधारावर कालच्या बैठकीला आणि आमच्या पक्षाला जाणीवपूर्वक महायुतीमध्ये ठिणगी पाडण्याचं काम काही माध्यमांनी केलं. पक्षाला याबद्दल नाराजी आहे.